बुवानी सादरीकरण केलंय. लाख लाख शुभेच्छा देतो त्यांना पुढील वाटचालीसाठी. कार्यक्रम पुढील टप्प्यात चाललाय. रूपाचा अभंग या ठिकाणी सादर करायचा आहे. तत्पूर्वी या ठिकाणी सन्माननीय आदरणीय चंद्रकांतजी रासमबुवा यांकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. बुवानी अतिशय सुंदर सादरीकरण केलं. साऊंडवाल्यांनी स्तुती गायली, त्यांची गायलाच पाहिजे. कारण बघा, घरातलं मिक्सर असतं त्याला तीन बटणं असतात, खाटखुट खट्याक, चटणी वाटून तयार, घ्यावा इडली आणि खावा. पण ह्या मिक्सरात जवळजवळ तीस चाळीस बटणं, खायचा फिरूचा नंदू तुमका जमता. हे नंदू आमचे मुंबईमध्ये कुठेही डबल बारी असून दे त्या ठिकाणी जाणार, एकदा जोरदार टाळ्या. मालाड सारख्या ठिकाणी राहतात. आणि मेन म्हणजे त्यांच्याकडे मोबाईल नाही आजच्या युगामध्ये, तरी सुद्धा ज्या ठिकाणी बारी असेल त्या ठिकाणी तो ऍड्रेस घेणार आणि त्या ठिकाणी नंदू आमचं पोचणार. काल आमची कांदिवली चारकोपला विनोद चव्हाणनी माझी बारी होती, विनोद चव्हाण बुवानी माझी, त्या ठिकाणी ऍड्रेस घेतलेलो, पण जाग्यावर माणूस शिलो, मानलं पाहिजे या माणसाला. अतिशय सुंदर बुवानी सादरीकरण केलंय. बुवा काही तसे माका बोलले नाही. या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. एकच संख्येत सुद्धा महिला वर्ग नाही. या ठिकाणी कुवाऱ्या मुली आहेत. तुम्ही शिक्षण किती घेता याला महत्व नाहीये, तुम्ही कोणत्या हुद्द्यावरती काम करणार याला महत्व नाहीये, तुम्ही घरामध्ये जेवण किती बनवता कसं बनवता त्याला महत्व नाहीये, पण तुमचे आई वडील जेव्हा समाजामध्ये फिरतील आणि ते ताटपणाने फिरतील अशी तुमची वर्तणूक असेल ना, सात जन्माची नैया तरली म्हणून समजा, सात जन्माची नैया तरली म्हणून समजा. आणि आईला सांगेल, मुलींना सांगा, मेकअप करा, क्लीनअप करा, फेशियल करा, डिटेल लावा. काय सांगायचं मुलींना?
फेशियल करा, क्लीनअप करा, डिटेल लावा, मेकअप करा, त्यांना तुमच्या चेहऱ्यावर तो डाग जाईल. बरोबर? मेकअप क्लीनअप फेशियलने तुमच्या चेहऱ्यावर तो डाग जाईल, पण तुमच्या चारित्र्यावरती लागलेला डाग आयुष्यभर जाणार नाही. ते जपण्याचा प्रयत्न करा, ते जपण्याचा प्रयत्न करा. सात जन्माची नाही तरली म्हणून समजा. या ठिकाणी भजन पूजन कीर्तन चालू आहे. आधी तरुण वर्ग मोबाईल बाजूक ठेवून बसले, पण त्या दिवशी आमच्या डोंबिवलीत काय झालं माहित आहे? एक पोरगो सार्वजनिक बाथरूम मध्ये मोबाईल घेऊन गेलो दुपारच्या टायमा, गाव बापू खेळून देईना त्यांका घरात. बाथरूम मध्ये गेलो, मोबाईल घेऊन मोबाईल घेऊन गेलो, तो नवीन काय तो आयफोन सिक्स्टीन प्रो काहीतरी लिहिलेलो आहे ना बाबू, तो घेऊन गेलो आणि खेळता खेळता पडलो भांड्यात. आहे गेली बाबा रे, आहे गेली बाबा रे. आता आहे पण बोमाटणार आणि बाबा पण बोमाटणार, करणार काय? तेव्हा तो धावा करू लागलो. तेवढ्यात एक जीन इलो, जीन, आणि त्या बाबू म्हणता तू काय टेन्शन घेऊ नको म्हणता, तुझो मोबाईल मी आणून देतोय. आणि ते जिनान तो मोबाईल वर काढला आणि तो सोनेरी सोनेरी मोबाईल त्याच्या हातात ठेवला आणि बाबूच्या. बाबू म्हणता तो मोबाईल बघितल्याबरोबर त्याका लाकूड तोड्याची गोष्ट आठवली. म्हणता खरा बोलला तर लाकूड तोड्यासारखे तीन कुऱ्हाडी म्हणजे तीन मोबाईल भेटतील. म्हणून म्हणता माझा ह्यो मोबाईल नाही म्हणता, ह्यो माझो पिवळा पिवळा मोबाईल नाही, माझो सफेद सफेद मोबाईल होतो पांढरो. जीन म्हणता अरे बाबा ह्यो तुझोच मोबाईल आहे, नळाखाली जाऊन धुवून बघ. जमाना बदलत चाललाय, बदलत्या जमान्यानुसार चालला पाहिजे. कालाय तस्मै नमः. पहिल्या जमान्यात कसं होतं, नावं कशी होती? राजाराम, तुकाराम, आकाराम, सखाराम, गंगाराम. प्रत्येक नाव घेतल्यानंतर परमेश्वराचं नाव येत होतं, नाही का? नाही नंदू बुवा, परमेश्वराचं नाव येत होता. पण आजकाल तसं नाही आहे. आजकाल काय, माझं नाव संजय असलं तर बायको काय म्हणणार, हे संजू. आता बुवांचं नाव अक्षय आहे. बुवांचं लग्न झालंय का नाही माहिती, नाही झालंय ना. लग्न झाल्यावर म्हणे बायको अक्षू, ते सुद्धा बेडरूमच्या बाहेर. आणि बेडरूम मध्ये गेल्यानंतर ए सोना, ए पिल्लू, अरे काय कुत्र्याचा पोर त्या, म्हणजे काय. त्या दिवशी तर गजबच झालंय. एका मित्राच्या घराकडे गेलोय रविवारचो, मित्रानं आवाज दिला आणि घरात गेल्या गेल्या, बाबू पवार बुवा इले, चाय घेऊन ये, चाय घेऊन ये. माका वाटलं बाबू आवाज दिला म्हणजे सात आठ वर्षाचा बाबू आता थोड्या टायमात चाय घेऊन ये. थोड्या टायमात बघतो तर मॅक्सेतलो मोठोच बाबू येलो. आता ते नवीन नवीन नावं येऊ लागले, काय काय नावं घेतात ते तो पत्तेच नाही. पण कालाय तस्मै नमः, कालाप्रमाणे चाललं पाहिजे. आजकाल बघा, पहिले कसे पारंपरिक डबलबारी चालायची, आता काळानुसार ट्वेंटी ट्वेंटी डबलबारी आलाय, पुढे पुढे वीस वीस पण येईल. पण कालाय तस्मै नमः. पण त्याही परिस्थितीमध्ये आज नऊ तरुण क्रीडा मंडळाने हा हरिनामाचा वारसा चालू ठेवला. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी मंडळी. म्हणून एकच पर्यंत बघा, आले किती गेले किती संपले भरारा, आले किती गेले किती भरारा कधी संपला नाही ना संपू देणार नाही. नवतरुण क्रीडा मंडळाचा दरारा, नवतरुण क्रीडा मंडळाचा दरारा, नवतरुण क्रीडा मंडळाचा दरारा. कारण पैसा किती आहे याहीपेक्षा त्या पैशाचा विनियोग कसा होतो हे महत्वाचं आहे. आज मंडळाने एवढा भव्य दिव्य कार्यक्रम ठेवला आहे, या ठिकाणी छोटी मुलं सुद्धा आली आहेत. हो, एवढी पोरगी आ थोडं ऐकू द्या. आ मगाशी आलो तेव्हा आमचे भालेकर साहेब भेटले फोंड्याचे, आमच्या बाजूच्या गावाचे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊन दे मंडळी. डॉक्टरकडे कंपाऊंडर म्हणून राहिलो, डॉक्टरांनी लिहून दिलं ना की धडाधड धडाधड औषधं लिहून टाकायचो. सहा महिने झाले, सहा महिन्यानंतर एक चिठ्ठी घेऊन तो डॉक्टरकडे गेला. डॉक्टर साहेब हे काय लिहिलंय? डॉक्टर साहेब म्हणतात अरे सहा महिने तुला लिहून देतो, तू धडाधड औषधं देत होता ना, आजच कसा काय आला तू माझ्याकडे विचारायला? नाही म्हणता साहेब म्हणता म्हणता आज माझ्या म्हणता घरातली माणसं इथे, म्हणजे घरातली माणसं इथे की चांगला नाही. थोडं ऐकू द्या. मगाशी आलो तेव्हा आमचे भालेकर साहेब भेटले फोंड्याचे, आमच्या बाजूच्या गावाचे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊन दे मंडळी. डॉक्टरकडे कंपाऊंडर म्हणून राहिलो, डॉक्टरांनी लिहून दिलं ना की धडाधड धडाधड औषधं लिहून टाकायचो. सहा महिने झाले, सहा महिन्यानंतर एक चिठ्ठी घेऊन तो डॉक्टरकडे गेला. डॉक्टर साहेब हे काय लिहिलंय? डॉक्टर साहेब म्हणतात अरे सहा महिने तुला लिहून देतो, तू धडाधड औषधं देत होता ना, आजच कसा काय आला तू माझ्याकडे विचारायला? नाही म्हणता साहेब म्हणता म्हणता आज माझ्या म्हणता घरातली माणसं इथे, म्हणजे घरातली माणसं इथे की चांगला नाही. थोडं ऐकू द्या. मगाशी आलो तेव्हा आमचे भालेकर साहेब भेटले फोंड्याचे, आमच्या बाजूच्या गावाचे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊन दे मंडळी. डॉक्टरकडे कंपाऊंडर म्हणून राहिलो, डॉक्टरांनी लिहून दिलं ना की धडाधड धडाधड औषधं लिहून टाकायचो. सहा महिने झाले, सहा महिन्यानंतर एक चिठ्ठी घेऊन तो डॉक्टरकडे गेला. डॉक्टर साहेब हे काय लिहिलंय? डॉक्टर साहेब म्हणतात अरे सहा महिने तुला लिहून देतो, तू धडाधड औषधं देत होता ना, आजच कसा काय आला तू माझ्याकडे विचारायला? नाही म्हणता साहेब म्हणता म्हणता आज माझ्या म्हणता घरातली माणसं इथे, म्हणजे घरातली माणसं इथे की चांगला नाही.
आ थोडं ऐकू द्या. आ मगाशी आलो तेव्हा आमचे भालेकर साहेब भेटले फोंड्याचे, आमच्या बाजूच्या गावाचे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊन दे मंडळी. डॉक्टरकडे कंपाऊंडर म्हणून राहिलो, डॉक्टरांनी लिहून दिलं ना की धडाधड धडाधड औषधं लिहून टाकायचो. सहा महिने झाले, सहा महिन्यानंतर एक चिठ्ठी घेऊन तो डॉक्टरकडे गेला. डॉक्टर साहेब हे काय लिहिलंय? डॉक्टर साहेब म्हणतात अरे सहा महिने तुला लिहून देतो, तू धडाधड औषध देत होता ना, आजच कसा काय आला म्हणून राहिलो. डॉक्टरांनी लिहून दिलं ना की धडाधड धडाधड औषधं लिहून टाकायचो. सहा महिने झाले, सहा महिन्यानंतर एक चिठ्ठी घेऊन तो डॉक्टरकडे गेला. डॉक्टर साहेब हे काय लिहिलंय? डॉक्टर साहेब म्हणतात अरे सहा महिने तुला लिहून देतो, तू धडाधड औषध देत होता ना, आजच कसा काय आला तू माझ्याकडे विचारायला? नाही म्हणता साहेब म्हणता म्हणता आज माझ्या म्हणता घरातली माणसं इथे, म्हणजे घरातली माणसं इथे की चांगला जायला असं. अतिशय सुंदर भजन आहे, भजनामध्ये वाद नाही आणि ही परंपरा अखंडित चालू ठेवायची आहे मंडळी. मनोरंजन नक्की शंभर टक्के होणार बुवा. कारण कसं आहे बघा, जमाना चालतो तसं चाललं पाहिजे. फॉरेन मध्ये, अमेरिकेमध्ये राजवीर माने यांच्याकडून एकावन्न रुपयाचा पारितोषिक आलाय. बुवा श्री हनुमान चालीसा होऊन दे. पहिला तिकडे बक्षीस, तिकडनं चालू झालं की मी चालीसा करते. धन्यवाद, नक्की घेणार, शंभर टक्के घेणार. आज बजरंग बलीवरतीच आपलं भजन होणार आहे. चालीसा काय सगळं आहे की नाही, अतिशय सुंदर. बघा फॉरेनला अमेरिकेमध्ये एखादा नवरा, अमेरिकेमध्ये एखादा नवरा चेंजिंग रूम मध्ये पॅन्ट बदलून गेलो, त्याची बायली बाहेर असता बायली, आणि पॅन्ट बदलून गेल्यावरती काय म्हणता, वाव व्हेरी नाईस. जपानमध्ये समजा पॅन्ट बदलून गेलो आणि तो पॅन्ट बदलून बाहेर गेल्यावर त्याची बायको म्हणता वंडरफुल. आणि आपल्या इंडियात म्हणजे आपल्या समजा आता विक्रोळीत एखादं पॅन्ट बदलून गेलो चेंजिंग रूम मध्ये आणि पॅन्ट बदलून गेलो तर बायको काय म्हणणार, हो आधी खाली बसून बघा जमता काय तुमका. ह्यो फरक आहे. अमेरिकेत झोपताना गुड नाईट म्हणतात, जपानला स्वीट ड्रीम म्हणतात, आणि आमच्या बायका हो गॅस करला पण आहे का बघा आधी. फरक आहे ना. कालाच असतोय ना, मग कालाप्रमाणे चाललं पाहिजे नाही का. आताच्या पोरांची नावं कशी असतात, चिंकू टिंकू रिंकू पिंकू, नाहीतर पहिल्या जमान्यातली नावं कशी होती आणि आता कशी आहेत. म्हणून मंडळी म्हणतोय कालाप्रमाणे चाललं पाहिजे आणि त्या धर्तीवरती आपण चालायचंय मंडळी.
साधं एक उदाहरण सांगतो, त्या दिवशी मी घडलेली हकीकत. डोंबिवलीवरून कल्याणला ट्रेन रिटर्न मारलंय, विंडो सीटवर सकाळच्या टायमाक बसलो आणि समोरच्या साईडला एक रोज येऊन बसले आणि एकदम टेन्शन मध्ये. म्हटलं झाला काय? नाही म्हणता पवार बुवा म्हणता सदान का तुम्ही हसत असतात, फ्रेश असतात, रहस्य काय आहे? म्हटलं रहस्य वगैरे काय नाही. म्हटलं बायको ज्या काय बनवी तर चांगला म्हणायचा. झाला संध्याकाळी तो घराकडे येईल, बायकोन वांग्याची भाजी चपात्या वाढला आणि एक तुकडो घेतला आणि वांग्याची भाजी घेतला आणि तोंडात घातल्यासारखा केला. त्यावर पवार बुवांची आठवण झाली. म्हणता गे लक्ष्मी, म्हणता गेली दहा वर्ष असं म्हणता जेवण खाल्लं नव्हतं, अशी भाजी झाली नव्हती, एक नंबर भाजी झाली वा. त्या माय माऊलीन सुद्धा ओढणी कमरेक बांधला आणि म्हणता मेलय म्हणता तुमतो जवंजाळ काढून गेली दहा वर्षा, साधा गुलाबाचा फुल नाही, पाच रुपयाचा गजरो नाही, प्रेमाचे चार शब्द नाही, आणि आज म्हणता नेमका सिलेंडर संपला आणि शेजारणीकडनं भाजी आणली ती तुमका गोड लागली. चंद्रकांत कदम बुवा आणि परशुराम पांचाळ बुवा यांची आठवण तुमच्या दोन्ही बुवांमध्ये दिसून येते. श्री गणपत आंग्रे यांकडून सप्रेम भेट दोघांसाठी एकावन्न एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, त्यांना लाख लाख धन्यवाद देतो. माऊली, हे तुम्ही खूपच मोठं बोललात की कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा आणि परशुराम पांचाळ बुवा त्यांच्या नकाची सुद्धा सर आम्हाला नाहीये, पण त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आज या ठिकाणी महिला वर्ग आहेत, त्यांच्या त्यांच्या हाताची बोटं कानापर्यंत जाणार ना असा एकही शब्द आमच्या दोन्ही बुवांच्या तोंडातून निघणार नाही, एवढी याची ग्वाही देतोय. पण शंभर टक्के तुमचं मनोरंजन होणार आणि मी जेवढं बोलणार त्याच्या दहा पटीने आमचा बुवा बोलणार आहे, शंभर टक्के टेन्शन नाही. मी मी कसं आहे, फक्त बुवान पेटीवर हात ठेवल्यानंतर ओळखतोय तो कसं आहे आणि काय आहे तो. बोलको पोपट आहे तो, घबराणार नाही आहे. बरोबर ना? असं माऊली सांगत नाही पण मागं माहिती आहे. आमचे अक्षय म्हणजे काय असे नाही, अक्षय म्हणजे काय जे चिरंजीव तेच अक्षय, अक्षय तेच चिरंजीव. जोरदार टाळ्या बुवांसाठी होऊन जाऊ दे मंडळी. या ठिकाणी रूपाचा अभंग सादर करूया. वेळ वेळेचं भान ठेवून प्रत्येकाने आपण कार्यक्रम करायचा आहे. पण एकच सांगेल बघा, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधनी. त्या पंढरपुरामध्ये गेल्यानंतर पांडुरंगाचं रूप दिसतं, पांडुरंगाचं ध्यान दिसतं, आणि या विक्रोळीच्या सूर्यनगरमध्ये आल्यानंतर या मंडळाची एकी दिसते. एकदा जोरदार टाळ्या या मंडळासाठी होऊन जाऊ दे. अरे आले किती गेला किती संपले भरारा, आले किती गेला किती संपले भरारा, कधी संपला नाही आणि संपू देणार नाही. नवतरुण क्रीडा मंडळाचा दरारा, नवतरुण क्रीडा मंडळाचा दरारा, नवतरुण क्रीडा मंडळाचा दरारा. म्हणून एकच सांगेन बघा, मनोरंजन बाजूक राहून दे, भजन राहू दे, पण या कलियुगामध्ये सर्वात श्रेष्ठ दैवत कोणतं असेल तर ते आई आणि बाबा आहे. त्या आई बाबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा मंडळी. कारण सुखासाठी कोणी काशीला गेलं, सुखासाठी कोणी काशीला गेलं, कोणी तिरुपतीला गेलं, कोणी रोजा केला, कोणी उपवास केला, कोणी संकष्टी केली, पण मंडळी या कलियुगामध्ये तोच सुखी झाला ज्याने आपल्या आई वडिलांना घरात ठेवलं आणि त्यांची सेवा केली, ज्याने आपल्या आई वडिलांना घरात ठेवलं आणि त्यांची सेवा केली. रूपाचा ध्यानाचा अभंग म्हणजे दुसरं तिसरं काही नाहीये. पांडुरंगाने सांगितलंय माझ्यापर्यंत नाही आला तरी चालेल, पण आपल्या घरामध्ये जे दोन दैवत आहेत आई बाबा, त्यांची सेवा करा, त्यांचे चरण धरा, तुम्हाला कशाचीच कमतरता पडणार नाही. पण आपण कर्म दरिद्री, आपल्या घरातल्या बाबा बाबा म्हणत नाही, पण दरेवाडीच्या पाटील बाबाकडे नारळ घेऊन जातो. आपल्या आईला आई म्हणत नाही, पण राधेमाच्या मांडीवरती बसायला जातो. हे आपलं कर्म आहे. म्हणजे आहे तुझं आई तुझं पाशी, परंतु जागा चुकलाशी. म्हणजे आपल्याकडे आई वडील असताना सुद्धा आपण भटकत असतो मंडळी. लहान लहान मुलांना सांगतो शाळेत जाताना देवाच्या नाही पाया पडला तरी चालेल, पण आपल्या आई वडिलांच्या जरूर पाया पडा, आई वडिलांचे आशीर्वाद घ्या. कारण कोणताही नवस न करता जो देव पावतो तो देव म्हणजे बाप आहे मंडळी, तो देव म्हणजे बाप आहे, तो देव म्हणजे बाप आहे. आणि ह्या दोन देवतांना विसरू नका, तुम्हाला कशाचीच कमतरता पडणार नाही. रूपाचा अभंग घेतो. धन्यवाद.
रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो साधनी, सुख झाले हो झाले हो साधनी, सुख झाले हो झाले हो साधनी. तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठला, तो विठ्ठला, तो विठ्ठल विठ्ठल बरवा, तो विठ्ठल विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. रे ग म प म प ध नि सा, सा रे ग म प म प ध नि सा. मंत्र मध्यनतार, मंत्र मध्यनतार, जळत मुद्रा स्वर गंगा, स्वरातून सर्वला गंगा, जळत मुद्रा स्वर गंगा, स्वरातून सर्वला गंगा. मयुरेशा ध्वनी प्रगटला ला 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 सा, सा रे ग म प म प ध नि रे प ग म रे सा, सा ध नि प म प सा ध नि प म प नि प म प ग म नि सा नि सा नि सा नि प ग रे आ आ आ आ.
संपत्ती सोहळा नावडे रे म्हणाला, संपत्ती सोहळा नावडे रे म्हणाला. देवाचे द्वारी उभा सरवरी, देवाचे द्वारी उभा सरवरी, तेणे मुक्तीच्या साधियेल्या, तेणे मुक्तीच्या साधियेल्या, साधियेल्या.
धन्यवाद, धन्यवाद.